नमस्कार मित्रांनो, मी सुनील लाडगे, Palghar Sanskruti या चॅनलवर तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव आहे Palghar Sanskruti. म्हणजे मित्रांनो, आपलं जे कल्चर कल्चर कसं आहे ना, म्हणजे आपली संस्कृती कशी आहे तीच या चॅनलच्या माध्यमातून मी मित्रांनो तुमच्यापुढे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, आपलं जे चॅनल आहे ना, ह्याला कमसे कम म्हणजे तीन वर्ष तरी झाले असतील मित्रांनो, पण आपले जो मॉनिटायझिंगचा टप्पा आहे ना मित्रांनो, तो आजपर्यंत पुरा नाही झाला. तर मित्रांनो, आज हेच मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, आपल्याला सपोर्ट करा. मित्रांनो, ए वन के होय सबस्क्राईब लागतात, म्हणजे दीडशे मित्र पाहिजेत आपल्याला. जो मॉनिटायझिंगचा टप्पा आहे मित्रांनो, तर तो पुरा करण्यासाठी जो क्रायटेरिया असतो मित्रांनो, म्हणजे मॉनिटायझिंगचा, आपल्याला हजार सबस्क्राईब आणि चार हज चार हजार वर टाकतो. तर मित्रांनो, आपल्याला आज परत काय जास्त आपण बोललो नव्हतो की आपल्याला सपोर्ट करा, आपल्याला सपोर्ट करा, पण आज मित्रांनो तुम्हाला मी म्हणजे मनापासून सांगतो की आपल्याला सपोर्ट करा. कारण मित्रांनो, आपलं कल्चर आहे ना, ते मी दाखवण्याचा एक ध्येय आहे. आपली जी संस्कृती ही टिकून राहावी आणि आपल्या पिढीला पुढं म्हणजे त्यांना माहीत पडेल की आपली संस्कृती अशा पद्धतीची असते आणि आहे होती असं. मित्रांनो, त्याच्यासाठी आपण एक मनामध्ये विचार केला आणि आपण जगापुढे आपलं कल्चर दाखवण्याचा एक उद्देश निर्माण केला की आपण पण आपलं जे कल्चर आहे, आपली संस्कृती आहे, ती आपण जग आपली खाद्य संस्कृती म्हणजे आपण काय खातो, पालेभाज्या, फळभाज्या, रानभाज्या असे म्हणजे आपल्याकडे मित्रांनो खूप पद्धतीचे आपल्याकडे रानभाज्यांची व्हरायटी पण आहे. तर ते पण मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आपल्याला तुमची सपोर्टची गरज आहे. सपोर्ट केलं ना तर मित्रांनो खरोखर आपण पुढे जाऊ आणि आपलं जे कल्चर आहे ना ते जगापुढे मांडू. तर सध्या मित्रांनो माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल हा टेटूचा झाड आणि त्याला टेटू लागलेले आहेत. ही आपली एक रानभाजी आहे. तर अशा पद्धतीने आपण आपलं जे कल्चर असतं ना ते दाखवण्याचा प्रयत्न करूच. तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. आपल्याला खाली मित्रांनो दीडशे सबस्क्राईब लागतात. तर मित्रांनो तुमचीच सपोर्टची गरज आहे. जर मित्रांनो तुम्ही सपोर्ट केला ना तर खरोखर आपण पुढे जाऊ आणि आपलं जे कल्चर आहे ना ते या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर असं.